गुरुपौर्णिमा विशेष आज आपण मस्त पटकन 10 ते 12 मिनिटात होणारा मुगाच्या डाळीचा शिरा पाहणार आहोत. कुठल्याही प्रकारचं भिजवायचं नाही, जास्त वेळ भाजायचं नाही, अगदी झटकीपट होतो. तर त्यासाठी इथे मी 2 कप इतकं पिवळी मुगाची डाळ घेतलेली आहे आणि याला ओल्या कपड्याने स्वच्छ असं पुसून घेतलेले आहे. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून आता आपल्याला हे छान असं थोडंसं रवाळ असं फिरवायचं आहे. ज्या पद्धतीने आपला रवा असतो उपम्याचा वगैरे त्या पद्धतीने हे फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी आता मिक्सरला फिरवलेलं आहे. आता यासाठी इथे आपल्याला लागणार आहे तूप. तर इथे अर्धा कप इतकं तूप घेतलेलं आहे, त्यापैकी 2 चमचे शिल्लक ठेवलेलं आहे तूप. तर पहिल्यांदा आपल्याला हे पीठ सगळं या तुपामध्ये छान व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. सुरुवातीला तूप जास्त दिसू लागतो, पण जसजसं भाजतो तसं हे पूर्ण तूप जे आहे शोषून घेतो आणि छान खमंग भाजलं की यामधलं तूप जे आहे बाजूला सुटतो. याचाच अर्थ की आपलं जे हे मुगाच्या डाळीचं पीठ आहे व्यवस्थित असं भाजलं गेलेलं आहे. आणखीन एक गोष्ट म्हणजे अशा गोष्टी भाजते वेळेस गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही, अगदी कमी गॅसवर भाजायचं. जेवढं खमंग भाजताल तेवढं शिराला चव छान येते आणि त्याचबरोबर सतत हलवत राहायचं म्हणजे प्रत्येक कण छान असं भाजला जातो. आणि याची टेस्ट दुप्पट होण्यासाठी इथे मी 50 ग्राम इतकं खवा घेतलेला आहे. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे असंही म्हणू शकत नाही, कारण यामुळे आपल्या शिऱ्याची चव नेहमीपेक्षा दुप्पट चवीचं होतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मस्त अशी या पिठाची जाळी पडत आहे. याचाच अर्थ आपलं हे जे पीठ आहे छान असं भाजल्या गेलेलं आहे. आता याचा खमंग असा वास घरभर दरवळला गेलेला आहे. याचा अर्थ की आपलं हे जे मुगाच्या डाळीचं शिरा आहे अगदी व्यवस्थित बनत आहे. रंग पहिल्यापेक्षा तुम्ही बघू शकता छान लालसर असं भाजल्या गेलेलं आहे. या ठिकाणी आपल्याला टाकायचं आहे पाणी. पाणी किंवा दूध तुमच्या आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. तर इथे मी पाण्याचा वापर केलेला आहे, हवं तर तुम्ही दुधाचा वापर सुद्धा करू शकता. 3 कप इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. सुरुवातीला थोडंसं पाणी टाकायचं, कारण अगदी जास्त भाजलेलं असते आणि गरम असते, त्यासाठी हातावर चटके येऊ शकतात किंवा या शिऱ्याचे कण येऊ शकतात. त्यासाठी थोडंसं पाणी टाकून थोडंसं बाजूला करायचं हात, त्यानंतर सगळं पाणी टाकून व्यवस्थित मिक्स करायचं. एकसारखं पाणी पूर्ण यामध्ये मिक्स झालं की यामध्ये साखर टाकायचं. जेवढं मुगाची डाळ घेतलेली आहे तेवढं साखर घेतलेलं आहे. 2 कप साखर यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी साखर मिक्स केल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर एखाद मिनटं छान वाफवून घ्यायचं, म्हणजे छान असं साखरेचा पाक होतो आणि छान व्यवस्थित यामध्ये मिक्स होतो. सोबतच आता एखाद मिनिटानंतर इथे आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट टाकू शकता. काजू, बदाम आणि किशमिश इथे मी टाकून घेतलेला आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. शिल्लक राहिलेलं जे 2 चमचे तूप होतं ते लास्टला टाकायचं, म्हणजे दिसायलाही मस्त दिसते आणि त्याचबरोबर खायलाही खमंग लागते. तर या ठिकाणी एखाद मिनिटानंतर तुम्ही बघू शकता मस्त असं आपलं मुगाच्या डाळीचा शिरा तयार झालेला आहे. साधा आणि सोपा आहे. अगदी आयत्या वेळी 10 ते 12 मिनिटांमध्ये पटकन बनवू शकता. नैवेद्यासाठी किंवा गोडाचं काही खायचं असेल तर तुम्ही हे पदार्थ बनवू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू